श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार मंगळवार, मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमेला आपण दत्तांचा जन्म उत्सव साजरा करत असतो, म्हणजेच दत्त जयंती आपण साजरी करत असतो. यासोबतच उद्या अन्नपूर्णा जयंती सुद्धा असणार आहे, म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले आहे. तर पहा, पूर्वीच्या काळामध्ये भूतलावरती स्थूल आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये असुर शक्ती खूप वाढल्या होत्या आणि देवगणांनी त्या असुर शक्तीचा नाश करण्यासाठी खूप प्रयत्न केला, परंतु त्यांचा नाश करण्यात ते अपयशी ठरले, त्यांचे प्रयत्न असफल झाले. आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपांमध्ये दत्त महाराजांना अवतार घ्यावं लागलं. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तर तो दिवस होता जेव्हा दत्त महाराजांनी हा अवतार धारण केला होता. तर त्यासाठीच आपण दत्त जयंती ही साजरी करत असतो. तर ही दत्त जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते आणि या दिवशी दत्ततत्व पृथ्वी तलावर ते नेहमीच्या तुलनामध्ये हजार पटीने कार्यरत असतात. त्यामुळे जीही आपण सेवा करतात, उपाय करतात, त्याचे फळ आपल्याला कितीतरी पटीने अधिक फळ मिळत असतं. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला जमेल ती सेवा करा, जमेल ते उपाय तुम्ही करा, यामुळे तुम्हाला त्याचे शीघ्र फळ प्राप्त होणार आहे. तसाच आज मी तुम्हाला एक उपाय शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला गाईला एक अशी वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यानंतर धन आपल्याला कधीही कमी पडणार नाही आणि आपले साता जन्माचे दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होणार आहे. तर तर असाच उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, तुम्ही दत्त महाराजांचा फोटो जर बघितला असेल तर त्यामध्ये आपल्याला दत्त महाराजांच्या मागे जे आहे ते उंबराचं झाड, औदुंबराचं झाड आपल्याला दिसत असते. तसंच त्यांच्या जवळ एक गाय सुद्धा असते आणि चार कुत्रे सुद्धा त्यांच्या जवळ असतात. तर बघा, उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला औदुंबर झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आता ती पूजा कशी करायची आहे आणि आपल्याला औदुंबराच्या झाडाला काय अर्पण करायचं याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला उद्या गायीची सुद्धा पूजा करायची आहे आणि गायीला सुद्धा एक वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे. या दिवशी आपल्याला गायीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. जर आपण या दिवशी गायीची सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कशाचीच कमी पडणार नाही. ते कामधेनू आहे, म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी गायीची आपल्याला सेवा करायची आहे, गायीची पूजा करायची आहे आणि हे एक वस्तू जी आहे मी तुम्हाला सांगणार आहे ते वस्तू तुम्हाला गायीला खाऊ घालायची आहे. तसेच कुत्र्याला सुद्धा आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता ती वस्तू कोणती आहे आणि कशा प्रकारे आपल्याला खाऊ घालायची आहे याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघा.
तर बघा, जे दत्त महाराजांजवळ चार कुत्रे आहेत ते साक्षात चार वेद आहेत आणि तसंच जे गाय आहे ते साक्षात कामधेनू आहे आणि औदुंबराचं झाड म्हणजे साक्षात दत्त महाराजांचं निवासस्थान आहे. त्यामुळेच आपल्याला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. सर्व उपायांमुळे आपल्या आयुष्यातले सर्व दुःख, संकट, बाहेरील काही बाधा असतील तर, तर ते दूर होतील, नष्ट होतील. त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छा असेल, किती दिवसांपर्यंत ते पूर्ण होत नसेल तर ते सुद्धा तुमच्या मनातली इच्छा जे असेल ते कठीणातील कठीण कितीही असू द्या ते सुद्धा पूर्ण होईल. त्याचबरोबर आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी नष्ट होण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातल्या जे काही अडचणी असतील, संकट असतील, आर्थिक समस्या सुद्धा दूर करण्यासाठी हे उपाय तुम्हाला करायचे आहे. तर बघा, उद्या दत्त जयंतीच्या दिवशी ज्यांना कोणाला काहीही सेवा करणं शक्य नाही त्यांनी किमान गाईला हे एक वस्तू जे आहे ते खाऊ घालायचे आहे, ज्यामुळे दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. तर बघा, उद्या दत्त जयंती आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करून घ्यायची आहे, आपली देवपूजा जी आहे ते आपल्याला आटपून घ्यायची आहे. त्यानंतर दत्त महाराजांचा किंवा स्वामींची मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीवर ते आणि दत्त महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्त्री सूक्त आणि पुरुष सूक्तने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर जर दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा फोटो असेल तर फोटोला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, गंध लावायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि एखादा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला दत्त महाराजांचा मंत्राचा जप करायचा आहे, तसेच स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या जवळपास जर औदुंबराचं झाड असेल तर त्या झाडाला तुम्हाला पाणी, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध हे मिश्रण हे मिक्स करून आपल्याला अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या मनातली इच्छा जी आहे ते व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक वस्तू जी आहे ते आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. यानंतर तुम्हाला आठ केळं घ्यायचे आहे, त्याचबरोबर आठ गुळाचे खडे तुम्हाला घ्यायचे आहे. एक मोठा खडा घ्या आणि त्याचे तुम्ही आठ खडे सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आठ केळी चांगल्या व्यवस्थित बघून तुम्हाला आठ केळी घ्यायची आहे आणि आठ त्यासोबत गुळाचे खडे सुद्धा घ्यायचे आहेत. तर बघा, यानंतर हे आठ केळी आणि आठ गुळाचे खडे जे आहेत ते तुम्हाला देव्हाऱ्यासमोर एक तांबण घ्यायचं आहे आणि तांबणमध्ये तुम्हाला आठ केळी आणि आठ गुळाचे खडे जे आहेत ते आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला हळदीचं मिश्रण तयार करायचं आहे आणि त्यानंतर एक दिवा सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक तांब्या भरून आपल्याला कलश सुद्धा भरायचा आहे, जो आपण देवपूजेसाठी वापरतो तो कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. या पाण्याने आपल्याला देवघरासमोर एक स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकवर ते आपण जे तांबण घेतलेलं आहे त्यामध्ये आठ केळं आहेत, आठ गुळाची खडं आहेत आणि त्यासोबत एका वाटीमध्ये आपण हळदीचे तयार केलेलं आहे आणि एक दिवा. हे आपल्याला पूर्ण ताट आपल्याला या स्वस्तिक वरती ठेवायचं आहे. अजून त्या कलशातल्या पाण्यानेच आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिक वरती तो कलश सुद्धा आपल्याला तिथे ठेवून द्यायचा आहे. नंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. दत्त महाराजांचा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यासोबत आपल्याला दत्त महाराजांकडे आपली जे काही इच्छा असेल, मनोकामना असेल ते आपल्याला व्यक्त करायचे आहे. देवघरामध्ये दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांना तुमची जे काही इच्छा असेल, मनोकामना असेल ते तुम्ही व्यक्त करून स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचे आहे. नंतर आपण जे तांब्यांमध्ये आठ केळी आणि आठ गुळाचे खडे ठेवलेले आहेत त्यामधनं आपल्याला चार केळी आणि चार गुळाचे खडे जे आहे ते आपल्या घरातल्या सर्वांसाठी आपल्याला प्रसाद म्हणून एक साईडला काढून ठेवायचे आहे. आणि जे चार केळी आहे आणि चार गुळाचे खडे आहे त्यासोबत हळदीचं आपण जे काही मिश्रण तयार केलं आहे ते आणि एक दिवा हे सर्व घेऊन आपल्याला तुमच्या जवळपास जिथे तुमच्या जवळ गाय असेल तिथे तुम्हाला जायचं आहे किंवा मग तुम्ही एखाद्या गोशाळेमध्ये सुद्धा जाऊ शकता. त्यानंतर गायीजवळ गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गायीच्या चारही पायांवर ते ह्या कलशातनं आपल्याला पाणी टाकायचं आहे. हळदीचा टिळा गायीच्या कपाळावर ते आपल्याला लावायचा आहे. गाईला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. दिव्याने तुम्हाला गाईला ओवाळायचे आहे. यानंतर आपण जे केळी आणि गुळाचे खडे घेतलेले आहे ते आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहे. या साध्या आणि सोप्या उपायाने सुद्धा दत्त महाराज आपल्यावर ते प्रसन्न होतील आणि आपली जी काही इच्छा, मनोकामना आहे ते नक्कीच पूर्ण करतील. तर त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला कुठलीही सेवा नाही जमली तर हा एक उपाय करायला मात्र तुम्ही विसरू नका. गाईला ही एक वस्तू जी आहे ते आवर्जून तुम्ही गाईला खाऊ घाला. जर तुम्हाला सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तसेच तुमच्या घरामध्ये जर मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीला सोडून दुसऱ्या कोणीही पुरुषांनी किंवा मुला-मुलींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे जर तुमच्या घराजवळ जर गाय नसेल किंवा तुम्हाला गोशाळेमध्ये जाणं सुद्धा शक्य नसेल तर तुम्हाला हे पूर्ण आठ केळी आणि आठ गुळाचे खडे जे आहे ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचे आहे. स्वामींसमोर, दत्त महाराजांसमोर तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. प्रार्थना व्यक्त करायची आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि पूर्ण दिवसभर तसेच तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी तर सर्व घरातल्यांनी, सदस्यांनी हे जे केळी आहे आणि गूळ आहे ते प्रसाद म्हणून सर्वांनी खायचं आहे. तर असं सुद्धा तुम्ही करू शकतात. पण शक्यतो जर तुम्हाला गाय मिळत असेल, तुमच्या घराजवळ जर गाय असेल तर आवर्जून हा उपाय तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी करा, कारण गायीची सेवा केल्यामुळे आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशा प्रकारे अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.